काळात हर्षवर्धन पाटील आणि तुम्ही सोबतच पवार साहेबांना भेटला होता हर्षवर्धन पाटील गेले तिकडे हर्षवर्धन पाटील आणि मी दोघंही वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट हे स्वर्गीय आमच्या आजोबा कोल्हे साहेबांनी स्थापन करण्यामध्ये योगदान होतं संस्थापक होते त्या संस्थेच्या मिटिंगमध्ये मी हर्षवर्धन पाटील शरद पवार साहेब आम्ही सर्वच त्या मिटिंगला होतो आणि स्वाभाविक त्या मिटिंगमध्ये आमची भेट होऊन सहकारावर आणि इतर असलेले शेती कृषी विषयांवर चर्चा झाली परंतु कुठलीही राजकीय चर्चा त्यावेळेस आम्ही केलेली असं काही झाले नाही असं काही कल्पना नाही हर्षवर्धन पाटील आणि मी वेगवेगळ्या साखर संघ असेल व्यवसाय काही दिवसांपासून खदखद होती आणि निर्णयातून त्यांनी बोलून दाखवली निश्चितपणाने आमच्या मनामध्ये खदखद ही विद्यमान आमदारांच्या बाबतीत आहे की त्यांनी विकास काम या ठिकाणी केलेले नाही आमचं हक्काचं पाणी या ठिकाणी गेलेलं आहे आणि ह्या सगळ्या प्रश्नांमुळे कोपरगाव अशी शंका आम्हाला निर्माण आणि म्हणून कार्यकर्त्यांच्या आम्हाला त्यांच्या बाबतीत निश्चितपणाने आमचा विरोध राहील मध्ये जी समीकरणे बदलली मध्यंतरी अजित पवार गट महायुतीमध्ये आला त्यानंतर अनेकांना संधी देखील आता मिळत नाहीये तर तुम्हाला देखील आता कोपरगावात संधी मिळत नाही आता तुम्ही आघाडीतल्या कोणत्या पक्षाकडे केलं नहीं, आजुन <laughs> सा, काई आ, नाही अजून काही आम्ही जॉब ॲप्लिकेशन तुम्ही जर म्हणत असाल तर तसं काही नाही राजकीय निर्णय हा एकाने घेऊन चालत नाही त्याच्यामागचा हेतू स्पष्ट असावा लागतो आमच्या सगळ्या सहकाऱ्यांशी आमचं चर्चा चालू आहे निश्चितपणाने योग्य वेळी योग्य तो टायमिंग राजकारणामध्ये महत्त्वाचा असतो तो टायमिंग साधून आम्ही योग्य तो निर्णय घेऊ एवढं मात्र निश्चितपणाने निवडणूक लढवण्यासाठी कार्यकर्ते आग्रह आहे मोठ्या प्रमाणामध्ये पाच वर्षामध्ये नैराश्या या ठिकाणी तालुक्यामध्ये झालेली आहे पस्तीसशे छत्तीसशे कोटीचे बोर्ड या ठिकाणी लागलेले आहे परंतु प्रत्यक्षात मात्र कुठलाही विकास त्यांच्या कार्यकर्त्यांच्या बगलबच्चांच्या व्यतिरिक्त